पन्हाळा तालुक्यातील वेखंडवाडी इथल्या पन्हाळा परिक्षेत्र वन विभागाला गोपनीय माहिती मिळाली. यामध्ये वेखंडवाडी गावामध्ये रानडुकराची शिकार करून त्याचं मांस वाटे घालत असल्याची माहिती मिळाली. या घटनेची माहिती मिळताच वन विभागाने वेखंडवाडी येथे छापा टाकला. यावेळी बाजीराव विष्णू पाटील वय 76 राहणार जेजूर, विठ्ठल यशवंत पंधारे वय 35 राहणार वेखंडवाडी, खंडेराव गोपाळ खोत यांच्यासह 11 जणांना अटक करण्यात आली. यावेळी त्यांच्याकडून रानडुकराचे मांस, रानडुकराचे डोके, 3 विळे, 1 सतूर, 1 लाकडी ओंडका, 1 तळवट असा मुद्देमाल जप्त केला.
रानडुक्करची शिकार वेखंडवाडी या गावामध्ये झाल्याची बातमी मिळताच आमचे कर्मचारी त्या ठिकाणी पोहोचले आणि त्या ठिकाणी मुद्देमालासह आरोपी ना अटक करण्यात आली आणि वन्यजीव संरक्षण अधिनियम 1972 नुसार पुढील कार्यवाही चालू आहे.
लाईव्ह मराठीसाठी पन्हाळ्याहून सचिन वरेकर.